नमस्कार, मी सोनाली पालव, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत. एक नजर टाकूयात आजच्या काही टॉप 10 घडामोडींवर. नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून रेणुका देवी सूतगिरणी संस्थेसाठी घेतलेले कर्ज थकवल्याप्रकरणी तब्बल 9 महिन्यांनी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट उपनेते डॉक्टर अद्वय हिरे यांना मुंबई उच्च न्यायालयाने अटीशर्तीच्या अधीन जामीन मंजूर केला. न्यायालयाच्या निर्णयानंतर गुरुवारी अद्वय हिरे तुरुंगातून बाहेर आले. गेल्या 9 महिन्यांपासून अद्वय हिरे न्यायालयीन कोठडीत होते. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटलाय. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी केली आहे. गेल्या काही महिन्यांपासून त्यांनी अनेकदा सरकारविरोधात आंदोलन केलं, मात्र अद्यापही आरक्षणावर तोडगा निघाला नाही. आताही त्यांनी फडणवीसांवर टीकास्त्र टाकलं. राज्यात एक संपासंपीचं खातं निघालं पाहिजे, ते खाते फडणवीसांकडे दिलं पाहिजे, कारण फडणवीसांनी मराठा, मुस्लिम, धनगर संपवला असा आरोप जरांगेंनी केला. जरांगे पाटील यांनी बुधवारी अंतरवाली सराटीत माध्यमांशी संवाद साधला. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी अनेक विषयांवर भाष्य केलं. यावेळी त्यांनी फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केला. अभिनेते शिवाजी साटम यांना व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार तर ज्येष्ठ अभिनेत्री आशा पारेख यांना स्वर्गीय राज कपूर जीवनगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. तर चित्रपती व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार हा प्रसिद्ध लेखक, दिग्दर्शक तसंच अभिनेता दिग्पाल लांजेकर यांना जाहीर झालाय. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी ही घोषणा केली आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सुप्रीम कोर्टाने जोरदार धक्का दिलाय. न्यायालयाने केजरीवाल यांना जामीन देण्यास नकार दिलाय. अरविंद केजरीवाल यांच्या जामीन अर्जावर आज सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी झाली. या सुनावणीत केजरीवालांना अंतरिम जामीन देण्यास न्यायालयाने नकार दिला. अरविंद केजरीवाल यांच्या आरोग्याचा विचार करून त्यांना जामीन द्यावा अशी विनंती अभिषेक मनु सिंघवी यांनी केली होती. यावर न्यायालयाने स्पष्ट शब्दात सांगितले की आम्ही अंतरिम जामीन देऊ शकत नाही. विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी आणि महायुतीने जोरदार तयारी सुरू केली. तर छत्रपती संभाजीराजे यांनी तिसऱ्या आघाडीसाठी गोळाबेरीज सुरू केली. त्यांचा स्वराज्य पक्ष विधानसभा लढवण्याच्या तयारीत आहे. त्यासाठी त्यांनी मनोज जरांगे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू डॉक्टर राजरत्न आंबेडकरांना सोबत घेण्यासाठी हालचाली सुरू केल्या. दरम्यान जरांगेंशी निवडणुकीबाबत राजकीय चर्चा अजून झाली नसली तरी आम्ही ती लवकरच करणार असल्याचं संभाजीराजे म्हणाले. मनोज जरांगे यांची शांतता रॅली पार पडली. या रॅलीच्या सभांमधून ते मराठे क्षत्रिय लढाऊ 96 कुळी आहेत असं सांगून पुरोगामी महाराष्ट्रात जातीयवाद का निर्माण करत आहेत, जातीची श्रेष्ठता सांगून जातींमध्ये भेदभाव निर्माण करीत आहेत, ते जातीने श्रेष्ठ असतील तर त्यांना ओबीसीतून आरक्षण कशासाठी हवंय असा थेट सवाल लक्ष्मण हाके यांनी केलाय.
15 ऑगस्ट 2024 रोजी देश आपला 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी दिल्लीतील सुप्रसिद्ध लाल किल्ल्यावरून या उत्सवाचे नेतृत्व करतील. या ठिकाणी ते राष्ट्रध्वज फडकवतील आणि त्यानंतर नेहमीच्या प्रथेप्रमाणे या ऐतिहासिक स्मारकाच्या तटबंदीवरून देशाला संबोधित करतील. विकसित भारत ही यंदाच्या स्वातंत्र्य दिनाच्या उत्सवाची संकल्पना आहे. या निमित्ताने नवी दिल्लीतील स्वातंत्र्य दिन 2024च्या समारंभाला उपस्थित राहण्यासाठी भारत सरकारने देशभरातील विशेष पाहुण्यांना आमंत्रित केले. यामध्ये महाराष्ट्रातील 123 मान्यवर व्यक्तींचा समावेश आहे. मुंबईच्या घाटकोपर ते वर्सोवा दरम्यान मेट्रो वन मार्गिका सुरू आहे. मेट्रो वनच्या इतिहासात प्रथमच एका दिवसात 5 लाखांपेक्षा अधिक प्रवाशांनी प्रवास केल्याने एक नवा उच्चांक प्रस्थापित केलाय. 13 ऑगस्ट 2024 या दिवशी मेट्रो वनने वर्सोवा ते घाटकोपर आणि घाटकोपर ते वर्सोवा या मार्गावर तब्बल 5 लाख प्रवाशांची वाहतूक केली. यंदा देश गुरुवारी 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहे. स्वातंत्र्य दिनाच्या एक दिवस आधी बुधवारी सरकारने राष्ट्रपती पदके जाहीर केली आहेत. यावर्षी पोलीस, अग्निशमन, होमगार्ड आणि नागरी संरक्षण आणि सुधारात्मक सेवांमधील एकूण 1037 जवानांना शौर्य आणि सेवा पदके प्रदान करण्यात येणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांचा संपूर्ण खात्मा करण्यासाठी सुरक्षा जवानांकडून विविध ठिकाणी शोध मोहीम सुरू आहे. मंगळवारी रात्री उशिरा पटनीटॉप टेकड्यांजवळील अकाल जंगलात दहशतवादी असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर सुरक्षा कर्मचाऱ्यांनी शोध मोहीम सुरू केली. रात्री उशिरा दहशतवादी आणि सुरक्षा दलांमध्ये दोन्ही बाजूंनी गोळीबार सुरू होता.